अविष्कार 2023 मध्ये बापूमिया सिराजुद्दीन पटेल कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे सुयश. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ जिल्हास्तरीय अविष्कार 2023 ही स्पर्धा दिनांक 19 डिसेंबर रोजी माऊली Group of Institution, College of Engineering and Technology, Shegaon, जिल्हा बुलढाणा येथे आयोजित केली होती. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या विषयाचे संबंधित पोस्टर व मॉडेल या स्पर्धेत सादर केलेत. सातपुडा शिक्षण व ग्रामीण विकास संस्था पळशी वैद्यचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल, सहसचिव रब्बानी देशमुख व प्रभारी प्राचार्य डॉक्टर FT. Shaikh यांच्या मार्गदर्शनात महाविद्यालयातील विविध विभागातून साक्षी पांडे, श्रद्धा सुरलकार, उमेश इस्सल, प्रवीण बुंदे, आयेशा उरीन खान, हुमा अफजल, मसिरा बेग, महेर फिरदोस, वैष्णवी गोतरकार, चेतना उच्चार, अनिता पिंजरकर, स्नेहा या विद्यार्थ्यांनी विविध कॅटेगरीमध्ये आपला सहभाग नोंदवला व पोस्टर सादरीकरण केले. यामध्ये मसिरा बेग व महेक फिरदोस या विद्यार्थिनीला फाईन आर्ट्स ड्रॉइंग पॅटर्न या टायटलच्या अंतर्गत प्रथम क्रमांक जिल्हास्तरावर मिळाला. संस्थेचे अध्यक्ष सलीम पटेल, सहसचिव रब्बानी देशमुख व प्रभारी प्राचार्य डॉक्टर FT. Shaikh यांनी सहभागी विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या प्राध्यापकांचे कौतुक व अभिनंदन केले. सदर विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील रिसर्च प्रमोशन सेल व इनोव्हेशन सेलद्वारा नेहमी मोलाचे मार्गदर्शन दिले जाते. विद्यार्थ्यांमधील नाविन्यपूर्ण कल्पनांना मूर्तरूप देण्यासाठी अविष्कार 2023 हे उत्तम व्यासपीठ आहे. महाविद्यालयाचे गौरव आणि पोस्टर दुसऱ्या फेरीकरिता विद्यापीठ स्तरावरील स्पर्धेकरिता प्रथम क्रमांकावर निवडले गेले. त्या स्पर्धेकरिता विद्यार्थ्यांना महाविद्यालयातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. दुसऱ्या फेरीला विद्यापीठ स्तरावरील स्पर्धा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ या ठिकाणी दिनांक 26 व 27 डिसेंबरला होणार आहेत. सदर विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील प्राध्यापक महेश नेतनासकर, डॉक्टर S. A. Kazi, doctor Chetan Palan, doctor Nikhil Agarwal, doctor Anand Jadhav, Rupali Ambekar व प्राध्यापक शकील खान यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. RC 24 news करता अनिल भगत, बुलढाणा.